नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीससाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची लिंक हे ॲक्टिवेट झालेली आहे. आजपासून अर्ज प्रक्रिया सुरू झाली. तर कशा पद्धतीने अर्ज करायचा, कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत, पोस्ट कशी सिलेक्ट करायची, त्याचबरोबर अर्ज करतेवेळी आधार लिंक लिंकिंग असणं आवश्यक आहे की नाही, याबाबत सगळी डिटेलमध्ये माहिती, ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीससाठी अर्ज करण्यासाठीची प्रक्रिया. तर पाहू शकता ही अधिकृत जी वेबसाईट आहे ही ओपन केल्यानंतर ना या ठिकाणी तुम्हाला जो ऑप्शन आहे यामध्ये पोर्टलवर पाहू शकता ही पोर्टल महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीससाठीची महा I T portal. यामध्ये भरपूर ऑप्शन आहेत. तुम्हाला भरतीबद्दलचे नियम जर पाहिजे असतील तर तुम्ही चेक करू शकता. पोलीस शिपाई भरती आहे, पोलीस बँड्समन, त्याचबरोबर यामध्ये पाहू शकता शे कशा पद्धतीने प्रोसेस असेल अर्ज करण्यासाठीची याची सुद्धा माहिती दिलेली आहे. म्हणजे अर्ज करताना सगळ्यात अगोदर तुम्हाला नोंदणी रजिस्ट्रेशन करायची आहे आधार लिंक मोबाईल नंबरद्वारे. त्याच्यानंतर लॉग इन करायचं आहे, म्हणजे ईमेल I डीसुद्धा टाकावा लागतो. त्याच्यानंतर अर्ज करायचा ऑप्शन आहे आणि शेवटी पेमेंट करायचं आहे. यामध्ये सुद्धा डॉक्युमेंट अपलोड आहे. आता अर्ज सुरू झालेत आजपासून. शेवटची तारीख ही तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असणार आहे. तर पाहू शकता एकूण बत्तीस दिवस तीन तास आणि सत्तावीस मिनिटं इतका कालावधी तुमच्याकडे आत्ता या वेळेपासून उपलब्ध आहे. तर यामध्ये तुम्हाला अर्जासाठी अजून सूचना हव्या असतील तर इथे चेक करू शकता, ज्या आपण मागच्या व्हिडिओमध्ये चेक केल्या होत्या. त्याचबरोबर तुम्हाला जर जाहिराती चेक करायच्या असतील पाहू शकता यामध्ये सगळ्या घटकनिहाय जाहिराती एकाच वेबसाईटवर चेक केल्या जाऊ शकतात. कोणत्या पोस्टसाठी सिलेक्ट करायचे आहेत तर पोलीस कॉन्स्टेबल, पोलीस शिपाई. आता कोणता घटक तर इथे तुम्हाला घटक सिलेक्ट करायचा आहे, रायगड असेल, रत्नागिरी असेल, कोणत्याही ठिकाण. आणि इथे डाउनलोड ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर ना ती जाहिरात जी आहे त्या त्या घटकाने आहे ही उपलब्ध होईल. आता पाहू शकता मी इथे ओपन केलेली जी जाहिरात आहे रायगडसाठीची, तर यामध्ये किती जागा आहेत तर एकूण चौऱ्याण्णव पदांसाठी पोलीस शिपाई पदासाठीची ही जाहिरात असणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही इथे चेक करू शकता. आता पुन्हा एकदा मुख्य पृष्ठावर गेल्यानंतर ना तुम्हाला अर्ज करायचा आहे पोलीस भरतीसाठीचा. तर अर्ज करताना काय करणं आवश्यक आहे, नवीन नोंदणी, सगळ्यात पहिल्यांदा नवीन रजिस्ट्रेशन म्हणजे लॉग इन करायच्या अगोदर नवीन रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. तुमचं जर पहिलं रजिस्ट्रेशन केलं असेल न-, नवीन दोन हजार चोवीस पंचवीससाठी तर तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करायची गरज नाही आहे. पण नवीन रजिस्ट्रेशन तुम्ही अर्ज करताय पहिल्यांदा, यासाठी नवीन नोंदणी करणं आवश्यक आहे. तर इथे काय मागितले पाहू शकता, इथे तुमचा आधार कार्ड जो आहे, आधार कार्ड नंबर तो तुम्हाला एंटर करावा लागेल.
आणि आधार कार्ड नंबरवर तुमच्या जे ओ टी पी प्राप्त होईल ती ओ टी पी टाकून तुम्हाला सबमिट करायचं आहे. आणि त्याच्यानंतर ईमेल I D असेल, तुमचं पूर्ण नाव, त्याचबरोबर तुमचा मोबाईल नंबर अशा पद्धतीची माहिती रजिस्ट्रेशन करताना, उमेदवाराची नोंदणी करताना हे टाकणं आवश्यक आहे. आणि मुख्य म्हणजे तुमचा जो मोबाईल नंबर आहे हा आधार कार्डला लिंक असणं आवश्यक आहे. गेल्या वेळेची जी प्रोसेस होती पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीससाठीची, दोन हजार बावीस तेवीससाठीची, त्यामध्ये अशा पद्धतीचा ऑप्शन नव्हता. मोबाईल नंबर टाकल्यानंतर व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमची प्रोफाईल अपडेट होत होती आणि त्याच्यानंतर तुम्ही पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीससाठी अर्ज करू शकत होता. मात्र आत्ता आधार व्हेरिफिकेशन, आधार प्रोसेसनुसार तुमची पोलीस ही जी भरती आहे यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. म्हणजे पाहू शकता आता तुम्ही जनरेट केलात, ओ टी पी प्राप्त झाला, ओ टी पीने लॉग इन केलं, सगळी माहिती फिल आउट केलीत, नाव असेल तुमचं मराठी आणि इंग्लिशमध्ये, जन्मतारीख, त्याचबरोबर तुमचा प्रवर्ग सिलेक्ट केला, त्याच्यानंतर मोबाईल नंबर टाकला, व्हेरिफिकेशन झालं. आता व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर ना तुमची प्रोफाईल क्रिएट झाली, I D आणि पासवर्ड तुम्हाला माहिती आहे. तर त्याच्यानंतर ना तुम्ही लॉग इन करायला जाल, ज्या वेळेला मुख्य पृष्ठावर पुन्हा लॉग इनचं ऑप्शन आहे, I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायला जाल, त्या अगोदर तुमच्या मेल I डीवर प्राप्त झालेला जो मेल असेल त्या मेलवर तुम्हाला व्हेरिफिकेशन करणं आवश्यक आहे. विदाऊट व्हेरिफिकेशन जर तुम्ही डायरेक्टली लॉग इन करायला गेलात तर तुमचं लॉग इन होणार नाही आहे. हा महत्त्वाचा जो मुद्दा आहे हा लक्षात ठेवणं आवश्यक आहे. आता व्हेरिफिकेशन झालं, मेलवरचा मेल I डीवरती व्हेरिफिकेशन करून झालेलं आहे, त्याच्यानंतर तुम्ही लॉग इन करायचं आहे. आता लॉग इन केल्यानंतर पाहू शकता इथे मुख्य पृष्ठावर तुमचा आधार कार्डचा जो फोटो असेल, आधार कार्डवरचा फोटो दिसेल, तुमचं नाव, ॲड्रेस, तुमचा मेल I D इत्यादी माहिती त्या ठिकाणी दाखवली जाईल. आता इथे पाहू शकता दुसरा ऑप्शन अर्ज, पदासाठी अर्ज करा हा ऑप्शन आहे. त्याच्यानंतर छायाचित्र आणि स्वाक्षरी अपलोड करा, म्हणजे तुमचा फोटो आणि तुमचे सिग्नेचर अपलोड करण्याचा ऑप्शन आहे. त्याच्यानंतर इथे ह्या दोन ऑप्शनमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर अर्ज करण्यामध्ये काय काय ऑप्शन आहेत, यामध्ये आवेदन अर्ज, पहिल्यांदा आवेदन अर्जामध्ये काय येईल तर तुमची वैयक्तिक माहिती, आधार क्रमांक आलाय, त्याचबरोबर तुमचं यामध्ये नाव, आधार कार्डप्रमाणे नाव असणं आवश्यक आहे, सेम पद्धतीने जन्मतारीख अद्ययावत असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर बाकीची माहिती आहे मराठी आणि इंग्रजीमध्ये तुमचं पूर्ण नाव, त्याच्यानंतर कोणत्या पदासाठी अर्ज करताय इथे पाहू शकता पद सिलेक्ट करायचं आहे, ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय पोलीस कॉन्स्टेबल सिलेक्ट केलं. आता घटक सिलेक्ट करायचा आहे, कोणत्या घटकासाठी तुम्ही अर्ज करताय ते सुद्धा तुम्हाला सिलेक्ट करणं इथं आवश्यक आहे. तर यामध्ये पाहू शकता अशा पद्धतीने आपण लॉग इन करतो. इथे लॉग इन केल्यानंतर इथे लॉग इन केल्यानंतर ना तुमची जी घटकनिहाय जी माहिती आहे ते या ठिकाणी दिसते, ती सुद्धा तुम्ही चेक करू शकता. इथे असं लॉग इन करायचं आहे, पुन्हा एकदा मी दाखवतो. टी तर इथे पाहू शकता टी सी यू हा कॅप्चा कोड लॉग इनसाठी टाकायचा आहे आणि लॉग इनवर क्लिक केल्यानंतर या पद्धतीने तुमचं आधार व्हेरिफिकेशनची माहिती जी आहे आधारनुसार ही माहिती तुम्हाला दिसेल. इथे अर्जासाठी अर्ज करण्यासाठीचा ऑप्शन जो आहे पदासाठीचा हा सिलेक्ट केला. इथे तुम्हाला पोस्ट सिलेक्ट करायची आहे, ज्या पदासाठी अर्ज करताय त्या पदासाठीची पोस्ट. त्याच्यानंतर इथे तुम्हाला ज्या घटकासाठी अर्ज करणार आहात तो घटक सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर ना पुढे क्लिक केल्यानंतर ना तुमची आरक्षणाबद्दलची माहिती, कोणत्या प्रवर्गामधून तुम्ही अर्ज करताय त्याची माहिती तिथे टाकावी लागेल. त्याच्यानंतर ना संपर्क तपशीलमध्ये मोबाईल नंबर असेल, मेल I D असेल, इतर सगळी माहिती, इतर तपशीलमध्ये शैक्षणिक अर्हता, त्याचबरोबर ॲड्रेस इत्यादीबाबतची माहिती, शेवटी शैक्षणिक अर्हता दहावी बारावी पदवीधर जी काही तुमची शैक्षणिक अर्हता असेल ती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे, एंटर करायची आहे. आता ही सगळी माहिती झाल्यानंतर ना दुसरा ऑप्शन इथे दिसतो, प्रतिमा अपलोड करा. म्हणजे तुमचे जी इथे पाहिला पाहून पाहू शकता इथे ऑप्शन दिला आहे छायाचित्र, म्हणजे तुमचा फोटो, आत्ताचा लेटेस्ट पासपोर्ट साईज फोटो, त्याचबरोबर वेबकॅमनुसार सुद्धा फोटो होईल आणि परत तुमचं जो यामध्ये सिग्नेचर आहे, सही ही अपलोड करायची आहे. आणि ते झाल्याच्या नंतर ना तुमचे डॉक्युमेंट्स असतील या ठिकाणी प्रतिमा अपलोड करायचं आहेत, त्याच्यामध्ये तुमचे डॉक्युमेंट म्हणजे शैक्षणिक कागदपत्र असतील, त्याचबरोबर तुमची जे जात प्रमाणपत्र असेल किंवा इतर जी सगळी प्रमाणपत्र असतील आरक्षणानुसार ते सगळी तुम्हाला तिथे अपलोड करावे लागतील. यामध्ये डोमेसाईल सर्टिफिकेटसुद्धा येईल, नॉन क्रिमिलेयरसुद्धा येऊ शकतं. आणि या पद्धतीने सगळे कागदपत्र तुम्हाला इथे अपलोड करण्याचा हा सेकंड ऑप्शन येईल. हे सगळं झाल्याच्या नंतर त्याच्यानंतर शेवटी शुल्क म्हणजे तुमचं ॲप्लिकेशन फी जी आहे साडेचारशे रुपये खुल्या प्रवर्गासाठी आणि साडेतीनशे रुपये मागास प्रवर्गासाठी हे ॲप्लिकेशन फी ही भरायची आहे. आणि ॲप्लिकेशन फी भरून झाल्यानंतर ना तुमचं जे ॲप्लिकेशन आहे, अर्ज जो आहे हा सक्सेस होईल. तर अशा पद्धतीने ही पूर्ण प्रोसेस जी आहे या भरती स-, प्रक्रियेसाठी पोलीस भरतीसाठीची ही ॲक्टिव्ह झालेली आहे, सुरू झालेली आहे. या पद्धतीने अर्ज करू शकता. आणि मुख्य म्हणजे तुमचा आधार कार्ड जो आहे हा मोबाईल नंबरला लिंक असणं आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला अर्ज जो आहे पोलीस भरतीसाठीचा हा करता येणार नाही आहे. त्याचबरोबर जे काही महत्त्वाचे कागदपत्र लागणार आहेत ते तुमच्याजवळ स्कॅन कॉपी तयार असणं आवश्यक आहे. तुमचा फोटो, त्याचबरोबर सिग्नेचर, सहीसुद्धा तयार असणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण डिटेलमध्ये जी भरती प्रक्रिया आहे यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर त्या पोलीस भरतीच्या या अर्ज प्रक्रियेसंबंधात तुम्हाला काही तक्रार असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉल करू शकता. त्याचबरोबर नेहमीचे जे प्रश्न आहेत, ऑनलाईन अर्ज कसा करावा याबाबत डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. आधार वापरून रजिस्ट्रेशन कसं करायचं, एकापेक्षा जास्त अर्ज आपण करू शकतो का, इथे पाहू शकता उमेदवार एका पदासाठी एकच अर्ज करू शकतात. अर्जासाठी स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणं आवश्यक आहे. एका पदासाठी एक अर्ज करू शकतो आणि प्रत्येक अर्जासाठी स्वतंत्र परीक्षा शुल्क जे आहे हे भर भरणं आवश्यक असणार आहे. परीक्षा शुल्क भरता करणं आवश्यक करता येईल, कशा पद्धतीने करता येईल याबद्दलचा प्रश्न आहे. ऑनलाईन अर्ज भरताना यामध्ये इथे पाहू शकता ऑनलाईन अर्ज करताना प्रक्रियेला शेवटच्या टप्प्यामध्ये ऑनलाईन अर्जाची प्रिंट काढणं राहून गेलं असेल तर काय करता येईल याबद्दल सुद्धा प्रश्न आहे. प्रिंट घेऊ शकता, नंतर ईमेल I डीवर पासवर्डचा वापर वापर करून तुम्ही तुम त्याची जी प्रिंट आहे ही काढली जाऊ शकते. तर असे सगळे जे प्रश्न आहेत, स्कॅन केलेले छायाचित्र आणि स्वाक्षरी ही कोणत्या फॉर्मॅटमध्ये असणं आवश्यक आहे, तर पी डी एफ फॉर्मॅटमध्ये तुमच्याकडे जे स्कॅन केलेले स्वाक्षरी जे आहे, सही ही सिग्नेचर आणि फोटो हा पी डी एफ फॉर्मॅटमध्ये असणं आवश्यक आहे. अर्ज यशस्वीरित्या सादर केला आहे आणि भरती संदर्भात यामध्ये मी कुठे संपर्क करावा याबद्दल शंका असतील तर शंकेसाठी संपर्क हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, मेल I D आहे आणि हेल्पलाईन नंबर आहे, यावर संपर्क केला जाऊ शकतो. पासवर्ड विसरला असेल तर पासवर्ड विसरल्याबाबत सुद्धा फॉरगेट पासवर्डचं ऑप्शन आहे, यावर तुम्ही क्लिक करू शकता. त्याचबरोबर तुमचा अर्ज चुकलाय, चुकीच्या पद्धतीने तुम्ही अर्ज सादर केलाय तर रद्द करून पुन्हा नोंदणी करता येईल का, तर त्याचं उत्तर पाहू शकता होय. जर अर्ध अर्ज रद्द करा आणि पर्यायावर क्लिक करायचं आहे, तुम्ही अर्ज करू शकता. मात्र जर तुम्ही ॲप्लिकेशन फी भरलेत, शुल्क भरलेत तर त्यानंतर न पाहू शकता हा जो केल्यानंतर हा पर्याय उपलब्ध होईल. त्यामुळे तुम्हाला अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. जर चुकला अर्ज तर पुन्हा तो भरला जाऊ शकतो ॲप्लिकेशन फी भरल्यानंतरच. तर यामध्ये पाहू शकता योग्य कारण, तुम्ही जो ॲप्लिकेशन पहिलं केलं आहे तर चुकलं आहे तुमचं काहीतरी फॉर्ममध्ये चुकीची माहिती भरलेत तर अर्ज रद्द करून पुन्हा भरता येईल. यासाठी ईमेल I D आणि पासवर्डचा वापर करून लॉग इन करून तुम्ही परीक्षेसाठी पुन्हा अर्ज करू शकता. मात्र त्यावेळेला परीक्षेची फी भरणं हे आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने नेहमीचे प्रश्नसुद्धा यामध्ये दिलेले आहेत, तर यामध्ये तुम्ही चेक करू शकता. मोबाईल क्रमांक जो आहे आधारसाठी कसा अपडेट करायचा, लिंक करायचा याचीसुद्धा माहिती दिलेली आहे, त्याचीसुद्धा पी डी एफ टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, चेक करू शकता. तर अशा पद्धतीने पोलीस भरती महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीससाठी अर्ज करण्यासाठीची लिंक जी आहे ही उपलब्ध झाली आहे. अशा पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. याबाबत काही शंका असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, त्याचं उत्तर जे आहे लगेचच तुम्हाला दिलं जाईल. तर अशा पद्धतीने पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीससाठी अर्ज केला जाऊ शकतो. नोकर भरतीच्या ज्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट आहेत पोलीस भरतीबाबतच्या, ह्या सगळ्या अपडेट सगळ्यात अगोदर मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.